सर्वांचं स्वागत आपल्या बागमध्ये. आणि बघा आता आपल्या बागमध्ये छोटासा पक्षी आलेला आहे. सर्व पक्ष्यांचे दाणे खाऊन झाल्यावर हा पक्षी आलेला होता आणि अगदी जवळच मी याचा व्हिडिओ काढला. बघा किती छान दाणे टिपत होता हा पक्षी. आणि बराच वेळ अशा गमती जमती बघायला मिळते बागकामासोबत, खरोखर खूप आनंद मिळतो आणि म्हणजे छान वाटते, मनाला प्रसन्न वाटते आणि आपला दिवससुद्धा चांगला जाते अशा बागकामामध्ये किंवा अशा गोष्टी बघून. आणि मग गुलाबाची झाडं जे होते ना तिची मी थोडे थोडे कटाई करणार आहे, कारण भरपूर असे फुलं आता हे सुकत आहे आणि हे काम करणं खूप आवश्यक असते. आणि या झाडाला तर इतके फुलं निघत आहे ना, मी भरपूर फुलं गणपतीच्या वेळेस तोडले होते आणि थोडासा आवाज बसला असल्यामुळे थोडा आवाज वेगळा येणार तुम्हाला, समजून घ्या. आणि बघा आता बऱ्याच दिवसाचा मोठा व्हिडिओ केलेलाच नव्हता मी, बऱ्याच दिवसाचे व्हिडिओ काढलेले होते हे. आता बघा याला पण भरपूर असे फुलं येत आहे. आणि आपल्या घरची भेंडी जेव्हा कापली ना तेव्हा खरंच याची भाजी पण खूप छान झाली होती. छोटे छोटे सुरवंट यावेळेस कसे मोठे झाला हा पण व्हिडिओ मी घेऊन येईन. आणि इथे बघा भेंडी पण तोडत आहे मी. भरपूर फुलं फळं आता लागत आहे बागेमध्ये. आणि बघा याला पण भरपूर असे बीसुद्धा तयार होत आहे. आता जेव्हा बी तयार होते ना तेव्हा मग फुलं यायला कमी होतात. आणि बघा आता छोटे छोटे चिमणेसुद्धा बागमध्ये आलेले आहे. खूप पक्षी आता यायला मस्त वाटते बघायला. आणि इथं झेंडूची कटिंग अजूनही सुरूच आहे करणं माझे तयार. नवीन नवीन कटिंगपासून जे झाडं लावले ना त्याला लवकर कळं यायला लागले माझे. आणि इथं हे पहिल्यांदाच तयार झालेले आहे माझी कटिंग, खूप वेळ लागतो त्याला तयार व्हायला. आणि बघा अशा प्रकारे मी सर्व कटाई केल्यानंतर परत इतके छान फुलांचा बहर आलेला आहे. हा आधीचा व्हिडिओ होता. आणि गुलाबाच्या झाडावर हे काम खूप आवश्यक असते. हे काम केल्यामुळेच, हे छोटी छोटी कामं केल्यामुळेच आपल्या बागेमध्ये फुलं येत असतात. ऑर्गॅनिक वस्तूचा मी नेहमी उपयोग करते, ते तुम्हाला नेहमीच दाखवण्याचा प्रयत्न करते. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका आणि असंच बघत राहा. खूप आनंद मिळतो जेव्हा कोणी आपलं काम बघते आणि कमेंट करते तर. आणि आता मी सर्व झाडांची अशी कटाई केलेली आहे. बऱ्याच दिवसापासून माझं हे काम राहिलं होतं यावेळेस. आणि दरवर्षीप्रमाणे इथे पपईचं झाड परत निघाले आहे कॅरीमध्ये. असंच आपण बी किचन वेस्टमधून जातो त्याच्यातून हे झाडं निघतात. बरेच झाडं निघाले होते. बघा अशी कटिंग मी लावून घेते आणि हे झाड पण खूप छान होतात आणि आपले नवीन नवीन झाडंही तयार होतात. आणि हे नर्सरीतून आणल्यावर याच्यावर फुलं होते शेवंतीवर, थोडेफार कापले मी. खरं तर कापायचं मनच होत नाही म्हणून मी कोकोपीटमध्ये असेच काही दिवस ठेवले होते लावून, कारण बागकाम करणाऱ्या फुलं झाडं तोडायची इच्छा होत नाही. आणि इथे बघा हे बटरफ्लाय तयार झालेलं होतं. असे सगळे अनुभव मला बागकामामध्ये येत आहे. सर्व गोष्टीचा आनंद मनसोक्त भेटायचा आहे. आणि हे गोल्डिंबाच्या झाडावर कसं तयार होते याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. आवडत असेल तुम्हाला पण तर नक्की बघा. आणि आपल्या बागेमध्ये बघा आता किती हिरवळ पसरलेली आहे. हा पक्षी बघा, कोणाला कोणत्या पक्ष्यांना फळं आवडते तर कोणत्या पक्ष्यांना दाणे आवडते. आणि आपण काय करायचं, आपल्या घरात बऱ्याचदा एखादी पोळी वगैरे राहते ते वर नेऊन ठेवलं ना तरी पण पक्षी गोळा होतात. इथे बघा अडेनियमला खूप छोटे बियापासून तयार झालेले हे झाड, याच्यावर व्हिडिओ बनवलेला होता मी. आणि त्याला फुलंसुद्धा यायला लागले ना. आता तर बी पण पकडत आहे छोट्याशा याच्यावर, समजेल आता बी पूर्ण होते का नाही. बघा हे कटिंगपासून जे मी तयार केलेले होते ना ज्या झाडाची मी कटिंग लावली होती आणि त्याच्यावर तर भरपूर कळ्या आल्याच, पण कटिंगपासून तयार झालेल्या झाडांनासुद्धा कळ्या येत आहे. आणि आपल्या खारुताईचं दर्शन बघा, खूप छान वाटते जेव्हा खाते आहे त्यांना बघायला. मला तर मनसोक्त आनंद मिळते आणि यांच्या गमती जमती पण सुद्धा बघायला मिळत असतात बागेमध्ये. पण आपली थोडीशी चाहूल लागली ना हे खारुताई पटकन जाते. इकडे तिकडे झाडं आहे ना, दोन साईडने येतात, एक इकडनं येते आणि एक इकडनं येते. एक दिवस तर तीन आल्या होत्या आणि भरपूर त्यांनी भांडण करत होते एकमेकींसोबत. हे सर्व मी बघत होते एका साईडला. आणि ह्या बघा कटिंगपासून तयार झालेला आपला जास्वंद आहे आणि यालासुद्धा कड्या यायला एकदम छोट्या छोट्या कड्या आता लगेच उद्या परवा फुलसुद्धा उमलन, कारण हा आधीचा व्हिडिओ होता. असे बरेचसे व्हिडिओ माझे तयार झालेले होते बागकामाचे आणि आज मी ते तयार करत आहे. आणि बघा असे पॉलिनेटर पण बऱ्याच रंगाचे आपल्या बागेमध्ये येते जेव्हा आपण ऑर्गॅनिक पद्धतीचं बागकाम करत असतो. आणि खूप छान वाटते हे सर्व बघायला. हे कटिंगपासून तयार झालेलं जास्वंद आणि ह्या जास्वंदावर भरपूर कीड पडली होती, मी पूर्ण कटाई केली. आणि जसं याचे झेंडूचे रोपे अशा पद्धतीने खूप छान तयार झालेले होते आपले. आणि आता बघा आपण, आणि याचे फुलं आता गळत होते, कारण बऱ्याच दिवसापूर्वी याला भरपूर असे फुलं आलेले होते. खूप दिवस झाडावर राहतात हे फुलं, मग नंतर बी तयार होते याच्यावर. आणि इथं बघा पेरूचे मला खरं तर 2-3 पेरू लागले होते, पण पावसानं असे गळून पडले आणि एक पेरू राहिलेला आहे फक्त झाडाला. दरवर्षी 2-2 3-3 पेरू येतात. आणि याचा पानांचासुद्धा खूप उपयोग होते, याचा व्हिडिओ बघितला होता मी एक. आणि ते पक्षी जेव्हा असे हे करत असतात ना गमती जमती, म्हणजे एक पक्षीवर लक्ष ठेवते आणि तो एक काड्या नेते अशा पद्धतीने. आणि बघा आता सगळ्याच गच्चीवर झाडांवर फुलांवर हे पक्षी फिरत असतात आणि याचा फायदासुद्धा आपल्याला होतो. बऱ्याचदा कीड खात असतात ते आणि याच्यामधलं हे असं गवत नेतात. आणि रेस्ट करण्यासाठी फुलपाखरू आलेलं आहे. रेड्याचं हे झाड तर भरपूर फुलांनी फुललेलं आहे आपलं आणि याच्यावर बीसुद्धा भरपूर तयार होत आहे आणि बऱ्याच झाडांवर आता फुलं येत आहे. खूप दिवसांचं तुमच्यासोबत बोलली नाही आणि तर मग मला बरं नव्हतं वाटत. आणि बघा आता खूप छान वाटत आहे. खूप सुंदर सुंदर फुलं बागेमध्ये उमलली आणि हे फुलं तर कोणी पण थोडीशी कटिंग लावली ना भरपूर अशी पसरत असते आणि बऱ्याच जणांना मी देतसुद्धा असते, कारण जे झाड आपण वाटू शकतो ते द्यायलाच पाहिजे. आणि ज्यांना फुलझाडांची आवड आहे ना त्यांना तर खूप आवडते हे सर्व लावायला आणि आपल्याला बघून खूप छान मनसोक्त छान वाटत असते असं सर्व बघून. आणि इथे गुलाबाचे फुलं परत परत आता यावर्षी भरपूर प्रमाणात गुलाबाचे फुलं येत आहे. आणि इथे आपले भेंडीचे फुलं आहे. गुलाबाची फुलं यावर्षी कसं थोडीशी कटाई केली ना परत माझ्या झाडाला भरपूर येत आहे, म्हणजे दरवर्षीपेक्षा यावर्षी जास्त येत आहे असं मला वाटते. आणि भेंडीची फुलं पण बघा दिसायला किती छान वाटतात. आणि ऑर्गॅनिक बागकाम केल्यामुळे काय होते, पॉलिनेटरसुद्धा भरपूर येतात, फळभाज्या फुलभाज्या.
आपल्याला तयार व्हायला खूप उपयोग होते त्यांचा. आणि या फुलांचे पण वेगवेगळे रंग आता बागेमध्ये. आणि पहिल्यांदाच मी मका लावला आहे. मका म्हणजे असंच घरचंच बी होतं, ते लावून बघितलं आणि काही काही झाडं तयार झाले. बघा आता इथे कणीससुद्धा आलं. एक छोटंसं कणीस मी तोडून बघितलं होतं, खूप छोटंसं होतं, पण त्याचे दाणे इतके छान मिळाले ना. आणि ते पक्ष्यांना मी ठेवलेले होते. इथं बघा, इथे पण पक्षी आलेला आहे. दररोज हे पक्ष्यांचे कामं चालू असतात. आपुली चावू लागले की ते उडून जात असतात. आणि बरेचदा आता तरी पहिल्यापेक्षा जास्त नाही जात आहे ते, कारण त्यांनाही माहीत आहे की आपल्यासाठी हे चांगलंच काहीतरी करतायत, दाणे पाणी ठेवते. बघा इथं भरपूर असे फुलं मी तोडून घेतलेले आहे तेरड्याचे, कारण गणपती होता तेव्हा मी हे फुलं तोडलेले होते. भरपूर प्रमाणात फुलं निघत होते. आणि आता बी पण खूप तयार झालेले आहे. आता मी बी पण तयार जमा करते. मला हे फुलझाड पाहिजे होतं, आता भरपूर बी माझ्याकडे तयार झालेलं आहे. आईला वगैरे द्यायचं आहे, त्यांच्याकडूनच मी हे बी आणलेलं होतं. आणि हे पण फुलं तोडणं खूप आवश्यक आहे. नर्सरीमधूनच फुलं आलेले होते या झाडाला. हे झेंडूचं फुलं असं तुटलेलं होतं हे पावसानं वगैरे किंवा एखाद्या किड्यांनी खाल्लं असेल कदाचित. भरपूर असे फुलं तोडलेले होते मी. आणि बघा पाऊस पडल्यावर बागेमध्ये किती छान रंग दिसतात. आणि हे कटिंग खूप छान लागलेली माझी. हे गुलाबी कलरचा गुलाब आहे, खूप छान रंग आहे याचा. आणि इथे आपल्या परत एका कुंडीमध्ये जास्वंदाच्या सोबत लावलेलं आहे मी. हे मकाचं बी टाकलं होतं आणि खूप छान तयार झालं. हे पूर्ण कटिंगपासून तयार झालेले आपले झाड आहे. आणि आता तर याच्यावर कळ्यासुद्धा आल्या आहे. आणि हा जास्वंद खूप खराब झालेला होता, मी परत याचं कटाई करून वगैरे. आणि इथं बदामचं झाड निघालेलं आहे. झाडं निघाले की ते काढायचा विचारच माझा होत नाही. आणि बघा खारुताई तर आज 2-3 आल्या होत्या आणि ह्या टोपल्यामध्ये माहिती आहे का 2 होत्या आणि त्यांचे बऱ्याच वेळ भांडणं सुरू होते याच्यामध्ये. आणि मी सर्व एका साईडनं बघत होती. अशा गमती जमती बघायलासुद्धा बागकामामुळेच मिळालं. आणि हे पण बघू शकता खूप छान झाडं झाले. हे किचन वेस्टचं मी पाणी देत आहे. असे काय घरचेच ऑर्गॅनिक खतं आपल्या भरपूर निघत असते. आणि आपलं जे आपण कंपोस्ट बनवतो ना त्याच्याखालीसुद्धा हे पाणी तयार होते, तर ते पण मी पाण्यात मिक्स करून झाडांना देत असते. वरच्या वर असे खतं दिले ना घरगुती तर खूप छान. बघा यावर्षी भेंडी लागत आहे. एक भाजी झाली आणि दुसरी मी ताईला दिली होती आणि अजून थोडीशी याचं होत आहे जमा. एकदम तर जास्त निघत नाही, पण 4-5 दिवसात एका भाजीचे निघून जाते. आणि सर्व झाडांना मी देत आहे पाणी. आणि हे बागकाम करण्यामध्ये बराचसा वेळ जात असतो सकाळी सकाळी, आणि बागकाम केला नाही तर करमतसुद्धा नाही. हे मागच्या वर्षी शेवंती आहे, म्हणजे फूल छोटे आहे पण याला बरेच दिवस फुलं येत असतात, म्हणून याला बघा कळ्या पण भरपूर आलेल्या आहेत आता. आणि मी आता मोठ्या कुंडीत लावण्याचा विचार करत आहे सर्व शेवंती, कारण हिवाळ्यात याला शेवंतीला खूप छान फुलं येतात. खूप झाडं नाही माझ्याकडे, जेवढे आहे तेवढे मी लावून कटिंग वगैरे तयार करून आता. आणि या पद्धतीने बघा खूप छान दिसते सर्व हिरवे हिरवे झाडं. आणि बघा याला कळ्या खूप छान येत आहेत, पूर्ण झेंडूला कळ्या येत आहे. आणि हे हार मी सुकून ठेवला फुलांचा बी तयार करण्यासाठी. आणि परत हा पक्षी छोटासा आलेला आहे आपल्या बागेमध्ये.
बऱ्याचदा हे पक्षी बघण्यात मला खूप आनंद मिळतो. आणि इथं बघा एक सुंदरसं बटरफ्लाय तयार झालेलं आहे आपलं. बटरफ्लाय वगैरे सर्वच मी बागकाम करता करताच मला हे अनुभव येत गेले आणि सर्व गोष्टीची आवडसुद्धा निर्माण झाली. पपईच्या झाडाला फुलं येतात, पण काय माहीत पहिल्यांदा फुल म्हणजे फळ तयार होते का फुलं गळतात तर. आणि बघा हे थोडे थोडे आपल्या पोळ्यांचे हे राहते आणि ते सुद्धा नेतात पक्षी. या पद्धतीने बी तयार होते त्याच्यावर या अडणीवर. पण काय माहीत बी कसं तयार होईल तर, कारण मला असं वाटत होतं हे रोपं छोटे आहे आणि फुलं पण आले. आणि ही चिवड भाजी बघा भरपूर अशी पसरलेली आहे, उन्हाळ्यात खाल्लेली जाते. पण ते एक वेळा कुंडीत लावले ना ते असे थोडे थोडे काढत राहिलं की मिळतेच. आणि मी हे सर्व काढून घेतलेले होते आज. आणि थोडी राहिली तर ते परत येईन काही दिवसाने. पालक पण आता थोडा थोडा चांगला व्हायला लागला, म्हणजे जेव्हा चांगल्या सीझन येते ना त्याचा तर आपोआप झाडं चांगले होत राहतात. पालक मागे खराब होत होता, पण आता खूप छान त्याची ग्रोथ व्हायला लागली आणि वांगे पण लागायला लागले झाडाला, छोटे छोटे तयार झाले आणि एक खूप छान मोठं झालेलं होतं बघा. पालक पण आता छान होत आहे. याच्यात दोन कोबीचे सुद्धा रोप लावलेले आहे, कारण जागाची खूप कमी पडते म्हणून एकाच कुंड्यात असं बरेचदा लावले जाते वेगवेगळे प्रकार. आणि याचे फुलं तर आवश्यक आहे तोडणं, नाही तर बी तयार झाल्यानं पूर्ण झाडांची एनर्जी त्या बी मध्ये जाते आणि फुलं येणं मात्र कमी होऊन जाते. मग असे आपल्या गुलाबाला पण खूप छान बहर आलेला आहे. खूप जास्त कड्या फुलांनी आपला गुलाब तयार झालेला आहे. आणि ते गोकर्णाला यावर्षी भरपूर फुलं येत आहे. बघा हे गोकर्णाचे फुलं, भेंडी आणि चिवड भाजी मी तोडून घेतलेली आहे. छोट्या मोठ्या भाज्या मिळते आणि याच्यात खूप आनंद मिळत असतो. आणि यावर्षी वॉटर लिलीला तर खूप छान फुलं येत आहे. मी लवकरच याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे. वॉटर लिली आणि कमळ माझा 1-1.5 महिन्यातच झाला असेल आणि फुलकडी यायला लागली. भरपूर असे फुलं सर्व तोडत आहे बागेमध्ये. दररोज आलं की काही ना काही मिळते आणि त्याचा आनंद खरंच खूप वेगळा असतो. ते बागकाम करणाऱ्या व्यक्तीच कळू शकते त्याला. बघा इथे झेंडूलासुद्धा खूप फुलं आलेले आहे आपले. यावर्षी झेंडूचे रोपं लावले मी. दरवर्षी माझ्याकडे इतके नसतात, होता तर तो जाफरी झेंडूच होता फक्त. हे मी आणणारसुद्धा नव्हती, मला असं वाटलं हे लागते का नाही, पण मी यावर्षी रोपं आणले 2-3 आणि त्याचेच आता भरपूर झाडं तयार केले. नाही बघा अशी भेंडी आणि जास्त मोठी झाली ना मग थोडी कडक होते, म्हणून थोडी हे पण टोमॅटो निघालं. रोड साईडचे काही झाडं होते आणि काही घरचे रोपं लावलेले होते टोमॅटोचे. आणि इथे मिरची बघा, मिरची पण अशी छान आलेली आहे, छान वांगे पण लागले आणि फुलं पण भरपूर प्रमाणात येत आहे. आता 2-3 झाडं असलेल्या वांग्याचे तर भाजीसाठी मस्त होते आपलं. इथे बघा छोटे झेंडूवर फुलं आले, इथं पण भरपूर फुलं आलेले आहे. हे टोमॅटो आहे ना थोडे लाल झालेले मी तोडते, कारण हे आता पूर्ण लाल होतील हे तोडून ठेवल्यावर. आणि हे टोमॅटोची चवसुद्धा खूपच छान होती, आंबट गोड अशी गावरानी टोमॅटो आहे. आणि मग ते कच्चे जे टोमॅटो आहे ते पण मोठे होतील हे आपण तोडल्यामुळे.
आणि इथं बघा आता आज बरेचसे पक्षी बागेमध्ये आलेले होते. दररोजच पक्षी येतात, पण आपण कधी कधी मी खाली जेव्हा येते ना तेव्हा ते येतात. आणि आज मी झाडांना आहे ना माती, थोडं खत आणि थोडीशी कोकोपीट टाकलं, कारण ऊन पण खूप तापत आहे आणि बऱ्याच कुंड्यामधली आहे ना माती अशी कमी झाली होती पावसामुळे. बघा अशा मुळ्या दिसायला लागल्या. तशी पण माती कमीच आपण कुंड्यामध्ये भरतो, कारण मातीचा प्रश्नच असते. म्हणून मी थोडं थोडं हे आवश्यक काम करत आहे आणि हे काम केल्यामुळे नक्कीच आपल्याला फायदा होईल. हे छोटे मोठे कामं जेव्हा बागकामावर आपोआप लक्षात येते कोणत्या झाडाला काय पाहिजे आणि मग झाडांची ग्रोथसुद्धा चांगली होते. इथं कोबीचं झाड आहे, या झाडाला थोडं टाकून देते, कारण वर माती आणणं आणि ते काम करणं खरंच थोडंसं कठीणच असते आणि दररोज 1-1.5 तास तरी बागेमध्ये द्यावं लागते. इथं बघा, आणि कधी कधी घाई झाली तर आपल्यालाच मन लागत नाही बागकाम नाही केलं तर. इथं बघा आता कड्या हळूहळू मोठ्या होत आहे छान आपल्या आणि खूप छान असे फुलं आपल्या काही दिवसातच दिसणार आहे, दाखवणार आहे मी तुम्हाला आलेले. हे काम खूप आवश्यक होतं. थोडीशी माती पण हार्ड झालेली आहे पावसाच्या पाण्याने, ते थोडीशी करून. आणि इथे बघा मिरचीला, इथे दोन प्रकारची मिरची, एक शिमला मिरची पण आहे आणि एक आपली साधी बारकी मिरची पण आहे. मी यावर्षी शिमला मिरचीचे रोपं आणले होते, मी एक दोन काही खराब झाले पावसामुळे, कसे बरेचसे रोपं खराबसुद्धा होतात. आता हिवाळ्यात सर्वच झाडं चांगले होईल आणि या झाडाच्या भरपूर अशा पानं गडल्या आणि त्याच्यातच त्याचं खत तयार होईल आपल्या डाळिंबाच्या झाडाचं. आणि बघा हे पूर्ण जास्वंदाची कटिंग आहे लागलेली. अशीच मी जेव्हा झाडं कटाई केली होती ना तेव्हा मी केली होती. आणि हे आहे अबोलीचं झाड, याला पण भरपूर अशा कड्या आलेल्या आहे. हे मी दाखवलं होतं तुम्हाला व्हिडिओ, भरपूर असे रोपे निघाले आहे म्हणून. आणि आता वॉटर लिलीला दररोज खूप सुंदर सुंदर फुलं येत आहे, दररोजच फुलं येत आहे, कारण कड्या त्याच्याच एकामागे एक यांना चालूच आहे, त्याच्यामुळे भरपूर असे फुलं मिळायला लागतात. आणि ह्या जास्वंदावर, या झेंडूवर 25 कड्या आलेल्या आहे, पूर्ण पूर्ण बहरल्यावर खूपच सुंदर दिसणार आहे हे झाड. असे व्हिडिओ बरेच दिवसाचे राहिलेले होते बनवायचे, म्हणून म्हटलं आज बनवावं आणि तुम्हाला पण सुद्धा दाखवा. बागकाम करायची तुम्हाला पण आवड असेल ना तर नक्की करा, खूप छान प्रसन्न वाटते आणि मनही दिवस कसा जातो हे सुद्धा कळत नाही आणि वेळेचा आपला चांगला उपयोगसुद्धा होतो. अशा कलरच्या बकेट वगैरे अशामध्ये मी लावलेले आहे झाडं, जे मिळेल त्याच्यामध्ये, कारण एक वेळा हा छंद लागला ना तो वेगवेगळे झाडं लावायचा तर कुंड्या वगैरे कमीच पडतात आपल्याला, म्हणून कधी बकेट तर कधी कशात आपण लावत राहतो. आणि इथं परत मी झेंडूचे रोपे हे तयार केलेले आहे थोडेसे. आणि इथं बटाटेसुद्धा लावून घेतलेले आहे कोंब आलेले. इथं बघा असे रोपे तयार होते ना टोमॅटोचे, ते पण मी आता वेगवेगळे करून लावतच असते. जेव्हा जागा कमी मिळते, एखादं झाड खराब होते तर वाईट वाटतेच, पण त्याच्यासोबत हे पण होते की दुसरे झाडं लावायला त्याची जागा मिळते आपल्याला एक तयार.
इथे बघा हा पक्षी आलेला आहे. याला आहे ना फळं भरपूर प्रमाणात आवडतात या पक्ष्यांना आणि पोळीचे पण हे आवडते. आणि भेंडीचं बी तयार झालेलं आहे. आणि बघा इथं सुंदर आपली फुलपाखरू तयार झालेलं होतं सकाळी आणि ते इथं छान रेस्ट करत आहे. परत वॉटर लिलीचं फुल फुललेलं आहे आणि गुलाबाला भरपूर असे फुलं आलेले आहे आपल्या. आणि जेव्हा हे सर्व काम करताना आनंद मिळतो, सर्व गोष्टी कळायला लागल्या. बटरफ्लाय कशी तयार होते आणि ते त्यांना वाचवायचं कसं, हे सर्व व्हिडिओ आहे आणि ते मी बनवत असते. आणि आता बघा भरपूर असे बघा हे हिचे पंखसुद्धा अजून सुकायचे आहे. जेव्हा ओले पंख असते तेव्हा बटरफ्लाय बघा बऱ्याच वेळ रेस्ट करत असते, तशी पण झाडांवरती त्यांना न डिस्टर्ब करता बऱ्याच वेळ ते राहू शकतात आपल्या झाडांवर. एक वेळा त्यांचे पंख सुकले की ते लगेच उडतात. बघा आपल्या बागेमधल्या टोमॅटोची चव खूपच छान होती आणि बरं आता गुलाबाचे भरपूर असे फुलं आलेले आहे. इतके दिसतसुद्धा नसेल पण भरपूर असे फुलं आणि सोबत कड्या पण सुद्धा आलेले आहे. हे सर्व कामं करता करता भरपूर असा आनंद मला मिळालेला आहे. आणि बघा झेंडूचं फुलसुद्धा किती सुंदर आलेलं आहे. इथं परत मक्याचे कणीस तयार झालेलं आहे. आणि इथे हे टोमॅटोसुद्धा आता काही दिवसात तोडून घेणार आहे मी. आणि मिरच्या बघा आता लाल झालेल्या आहे काही दिवसातच, कारण आधीचे व्हिडिओ होते काही ना. आणि आता इथं पेरू पण सुद्धा एक लागलेला आहे. इथे टोमॅटो छोटे छोटे टोमॅटो अजून पकडत आहे, भरपूर टोमॅटो येणार आहे आता काही दिवसात. आणि नवीन रोपे तयार करायला मी याची पण छान ग्रोथ होत आहे बघा या कटिंगची जे मी लावलेली होती. चला तर हे कटिंग पण आता छान तयार होईल काही दिवसात. मी खूप दिवस ठेवत आहे. इथे बघा पक्ष्यांची परत गर्दी सुरू झालेली आहे आपल्याकडे. सकाळी येतात कधी कधी, संध्याकाळच्या टाईमला पण थोडेफार पक्षी येत असतात बागेमध्ये. आणि ते सर्व बघण्याचा मुलांनासुद्धा खूप छान वाटते. हे बघा हे सुंदर असं बटरफ्लाय तयार झालेलं आहे. याचा पण व्हिडिओ नक्कीच येणार आहे, कारण छोटे छोटे कसे तयार झालेले हे मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे. आणि हे रोपे मी शेवंतीचे लावून घेतलेले आहे, हे पण थोडेसे फुलं तोडले होते. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल ना कमेंट करायला विसरू नका. आज व्हिडिओ थोडा मोठा झाला कारण बऱ्याच दिवसाचे व्हिडिओ जमा झालेले होते, आज म्हटलं पूर्ण करून घ्या. हो, हे पपईचं झाड आहे आणि इथे बघा शेंगाचा पण शेंगा लागत आहे वालाच्या थोड्याफार. या शेंगावर आणि कीड जास्त येते, फुलं जर यायला लागली आहे ना त्याच्यासोबत किडीचं प्रमाणसुद्धा येते. आणि बघा आता पक्ष्यांची गर्दी, खारुताई आली, कबूतर आले, असे विविध पक्षी आपल्या बागेमध्ये आलेले आहे. आणि ते बऱ्याच वेळ हे बघा आता ही खारुताई इकडे जात आहे आणि या झाडावर सुद्धा तिने बरेचसे हे केले. आणि हे मक्याचे कणीस मी ठेवलं ना, पूर्ण कणीस लगेच पक्ष्यांनी खाल्लेलं होतं, काहीच ठेवलेलं नव्हतं. आणि हे बटरफ्लाय बऱ्याच वेळ रेस्ट करत होती. हे आता आता झालेलं आहे, लवकरच आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे. 3-4 अशा तयार झालेल्या आहे. ह्या सर्व गोष्टी करण्यामध्ये आनंद मिळतो आणि नवीन नवीन अनुभवसुद्धा येतात.
आणि वाचवण्याचं तर खरंच थोडंसंही आपण चांगलं काम करतो ना, त्याचा आनंद खूप जास्त होत असतो आपल्याला. बघा, सुंदर फुलांवर किती छान दिसत आहे आणि कटिंगपासून तयार झालेलं झाड पहिलं फुल आलेलं आहे. बघा, ते कणीस पूर्ण खाल्लेलं होतं, मी छोटं ठेवलेलं होतं इथं. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा ना. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि आता आपला व्हिडिओ काही दिवसात लवकर येईन, तयार होईल, कारण या व्हिडिओला बराचसा वेळ मला लागलेला आहे.